पाटील, अरे कुठे आहात पाटील?
अरे खंयसून इलास तुम्ही? काय होय तसे करणार? काय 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 चालला काय तुमचा?
अरे पाटील, आम्ही हवे तसे करणार.
हा, होय, आमच्या गावात काय होय तसं करणार म्हणजे?
नाही, आपलं गाव आहे, काय हवं तसं करणार आम्ही.
हा, अरे होय तसे करणार, काय करणार?
कोण हात धरणार आमचा?
करणार काय? पाटलाक सगळं विचारून करूचा लागता.
पाटील, आम्ही उगाच हवेत तीर मारत नाही, बाकीच्यांसारखे हवेत तीर मारणार नाही.
हा, हवेत तीर मारत नाही म्हणजे मग काय करणार काय तुम्ही आज?
आम्ही जे करणार तेच बोलणार.
तुम्ही काय करणार आज?
हवे तसे करणार जरी असला
अरे आमच्या आमच्या गावात आमका पटण्यासारख्या हो गया तरच आम्ही त्याका चान्स देतो.
पटण्यासारखेच होणार, उगाच आम्ही फेकणार नाही.
हा, तू काय कर काय करणार आता फक्त सांग.
आता आता सांगा, मुळे पडले होत सगळ्या पंचक्रोशीत नाही, दहा क्रोशीत सगळ्यांका माहिती पडली हा, मुळे लय पडले होत.
मुळे मग पडले त्यांना. होय, मुळे पडले. मग मुळ्यांचं करणार काय तू?
पासून पडलेले
आणि मोहन जोशीचं भूत पण येऊन काढता मुळे,
कापण काढता
त्याच्याशिवाय मुळे पडणारच नाही. मोहन जोशीशिवाय मुळे मुळे असं होणारच नाही.
नाही पडणार ते. त्यांनी त्यांनीच मुळे आहे सगळ्यांक दिलेलं, सगळ्यांक मुळे दिलेलं.
हा, Mohan Joshi is equal to मुळे असं गणितात आमका वाचूक होता.
मग मग हा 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 ना,
त्याच्यामुळे आम्ही काय आता काढलो, आता नवीन आम्ही फॅक्टरी काढलो, मुळ्यांची फॅक्टरी काढलो.
काय करणार आहात? मुळ्या मुळ्यां मुळ्यांची फॅक्टरी मग बरा होय आहे.
ह्यो माझो असिस्टंट, असिस्टंट माझो लय लय खास माणूस, लय खास माणूस.
असिस्टंट असिस्ट असिस्टंट का काय लागता? धड फॅक्टरी चालवी
बरोबर चालवी, त्याच्याच कामाची आहे फॅक्टरी.
आणि त्याच्या कामाची त्याच्या कामाची फॅक्टरी आहे
हा, त्याच्याच कामाची आहे, त्याच्या कामाचीच आहे. त्याच्यासून जा काय उत्पन्न होता ताच त्याचा मेना, ता त्याचाच सगळा उरलेला.
तर त्याचा सगळं त्याचा. मग अशी काय काय फॅक्टरी आमच्या गावातल्या का माणसांक पण कामाक लावचे लागते तुका?
त्याच्यामुळे सगळाच उरवता तो सगळ्यांका सगळ्यांका.
सगळ्यांक लावणार.
आणि ह्याच्यानंतर नंबर
मुळ्या मुळ्यांक पण धड मिळू गयो तुका, नाही तर मुळे कोण दिणार नाही तुका, तुका कोण दिणार नाही.
बरोबर बरोबर, मुळ्यांका पण दर देणार, मुळ्यांका पण दर देणार, शिपियोंका पण दर देणार.
हा, प्रियंका पण धर.
हा, शिपियांका पण दर आहे आमच्याकडे.
हा
आणि ह्याच्यानंतर असिस्टंट कोण माझं दुसरं माहिती आहे, दिलीप चौगुले.
हा, दिलीप चौगुलो.
हा, त्याच्याशिवाय काम होणार नाही.
फॅक्टरी लवकर लवकर बंद करूची लागात तुझी फॅक्टरी लवकर बंद करूची लागात.
ह्याच्याकडे इथून काय उरं आता त्याचा,
हा, <laughs> बघ काय ता. हा हा, नाही,
असं तुमचं म्हणणं, असं नाही आमचा. आम्ही पहिल्यांदाच काय बोललो, हवे तसे करणार, तरी पण उगाच बाण फेकीत नाही आम्ही.
हा नाही ना,
आम्ही काय करणार माहिती आहे, मुळे तरलणार ते, ते पण मशनीवर अशी एक एक माणूस
करल ना
मशीन
बसणार नाही
मशनीत एकदम
आमच्याकडे मशीन हा
मशनीवर, आपोआप फक्त टाकायचे असे आपोआप करून अलग अलग.
टाकायचे आणि काढायचे.
आणि आम्ही त्याची मास्टर फेकून देणार, ढोरांका घालणार
मास्टर फेकून देणार.
हा, मास्टर फेकून द्या ना,
आणि काटा काटलाचं पाणी घेणार, काटवणीचं पाणी घेणार आणि त्याच्यापासून त्याला फिल्टर करणार,
काटवण्याचा पा पाणी
फिल्टर करणार.
फिल्टर करणार, फिल्टर करून त्याच्यात ह्याचाच काम होणार.
फिल्टर करून त्याचा काय होय याचा काम.
सत्तर
हा, माझा काम माझं
हा,
सत्तर लय धंदो, जबरदस्त जबरदस्त धंदो.
काम होणार.
कमिशन काय माका दिना तो तो एक हे देणार तुमच्या
कमी तुझ्या दुकानात ठेवची आहे, तुझ्या दुकानात ठेवची आहे, खाली आहे ना बाळाबांका बाजूक तुझा दुकान आहे.
हा, दुकानात नाही हय, मोंडात हय नाही चालत आमच्याकडे. काय चालात नाही चालू ती असे माणूस घेऊन फुकट फुकट खाते
आणि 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 चणे शेंगदाणे उकडलेले फ्रीज मध्ये ठेवलेले होत अजून. अंडी होत त्याच्या चकण्याची अजून दिसत ते दुकान आमका.
सगळं फुकट. हा,
सगळ्यांना दिसत नसती, आमचे डोळे आरपार होत.
ही फॅक्टरी चालत तुमची.
हा हा फॅक्टरी चालणार म्हणजे काय?
हा, काटवण्यापासून बघा मंडळी, काटवण्यापासून दारू बनवण्याची फॅक्टरी हे घालते.
आणि मास्टर ढोरांक घालणार.
हा, काटवण्या मास्टर ढोरांका,
हा, ढोरांका दूध दूध काय दनादन दूध येणार.
मास्टर ढोरांका घालणार.
मास्टर पासून ढोरांका दूध
हा
ह्यो दोरा एका घालू काय इकडला.
बघ चालत तर बघ.
हो, चालणार, जबरदस्त चालणार.
हे असं नाही चालूच वाटतं तुमचं.
चालत चालत पाटील, चालणार चालणार.
हा चालणार. मुळ्यांपासून काटवणी आणि काटवण्याची दारू ते
हा दारू आणि एका आणि दिलीप आणि उरात ती बाकीच्या, उरात ती बाकीच्या
बाकीच्यांका मग ते फॅक्टरीत राहला काय?
सगळं राहणार राहणार.
हा राहणार बघा,
आता सांगले ना, शब्द दिला ना, आता बघूया.
हवे तसे करणार.
हा हा आम्ही हवे.
होय उभे फक्त. अरे आम्ही हवे तसे करणार. मुळ्याची फॅक्टरी झाली.
पाटील पाटील
हा, फॅक्टरी मुळ्याची झाली. आता काय, आता रावला. हा, कामात भरपूर जण लागले गावातले.
आता आम्ही
हा, generator,
आता आम्ही जनरेटर आणले आहोत, fresh water generator.
Fresh water.
हा, आपल्याकडे लय पाणी आहे,
हा चला, कारण काय आमच्या मोंड गावात कसं गोडा पाणी कमीच. त्या पाण्यासाठी पाण्यासाठी आता सगळे वनवन चालू.
आपल्या कमीच आहे, बरोबर. वन वन फिरूचे लागतात.
होय होय,
आत्ता बरोबर आमचा धंदो चालणार.
आता जोरात चला.
मार्च एप्रिल मे आत्ताच पाण्याची गरज आहे.
नाही तीन महिने जोरात जोरात जोरात. त्या फॅक्टरीत तुमका मान्यता लगेच मिळाल.
खाऱ्या पाण्यापासून गोडा पाणी,
लगेच लगेच लगेच. खाऱ्या पाण्यापासून गोडा पाणी
गोडा पाणी. मग जनरेटर आणलो आम्ही या जनरे वर वर लावलो धारेवर,
फिल्टर करू तो वर धारेवर ह्या
धारेवर धारेवर
धारेवर हसून हसून पाणी वर नेणार, वर नेणार, दनादन फिल्टर करणार आणि मग खाली सोडणार.
पाणी वर धारे जाणार. वा वा, मग सगळ्यांची सोय पाणी चांगला होईल.
आणि असंच सोडणार नाही, जेका तेका घरात बिरात नळ योजना नाही, सगळ्यांचे बावडे भरणार आधी, बावडे भरणार सगळे.
मग सगळ्यांचे बावडे भरणार आणि बावडेतून पाणी
हा, बावड्यातून काय तर पाणी पिवा, डायरेक्ट नळार नाही.
डायरेक्ट पाणी.
बाकी सगळे काय असे नळार करत.
टॅक्स जास्त असत तुमचं.
हा, आमचं टॅक्स. आणि हो बघा, आम्ही बरोबर मॅप दिलेलो असत नाही. टाटा बाबला ना, टाटा बाबल तेका दाखवलेलो आराखडो, त्यांनी पास केलेलो बघा.
हा, सरळ धर.
बघ.
धर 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 असिस्टंट असो ह्यो उगाच सत्तर
हा
ते सत्तर
रुपयांक दिलो.
नाही मी धरलंय.
रुपयाचा गिरायक आता बघ.
ह्यो बघ, तुमका असंच वाटत आम्ही हवेत तीर मारतो, तसं नाही.
हा,
बाकीच्यांसारखे आम्ही नाही हो. हे बघा, असं असं हैसून हैसून खालसून वर जाता
आता गडूळ पाणी गडूळ एक फिल्टर आहे. आता सध्या गडूळ खातो पाणी हो.
गडुळाचा सगळा. आम्ही त्याच्यात तुरकी लावलेली आहे खाली, फिल्टराच्या खाली तुरकी आहे.
सगळं सगळा फिल्टर होईल ना. हा,
हा सगळा खा गडूळ पाणी अलग करतात, चांगला पाणी अलग.
अलग करणार, अलग
आणि त्या आम्ही टाकून देत नाही.
नाही
मग तिथे आम्ही अशी अशी करून ढोरा बिरांक घालतो, कलमांका घालतो, वापरतो ती.
कलमाका ती माती.
अशी फुकट नाही घालत.
ही बघा अशी खालसून वर येता आणि असा जाता.
हा बघूया.
उगाच काहीतरी होत नाही या. बाकीच्यांचा काहीतरी होत, आमचा नाही.
पण आता पाण्याचा प्रश्न तर मिटालं, मिटलो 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 असा.
मिटलो ना आता. काय त्रास असेल तर आमका कॉल करा केव्हा पण.
हा हा झाला.
अरे आम्ही हवे तसे करणार.
मुळ्यांची फॅक्टरी झाली, पाणी शुद्धीकरण या प्रकल्प तुम्ही आणला, पाणी खारा पाणी गोडा पाणी झाला. हा आता काय आणखी रवला?
आम्ही एकदम आम्ही एकदम तीन कामं करतो.
मोंड मोंड गावाचं नाव एकदम याच्यावरच होणार.
जोशात जोशात एकदम जोशात.
हा हा एकदम जोशात.
अरे दोन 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 कंपनी आम्ही ना, तीन कंपनी आम्ही एकदम चालवणार.
मोंडगाव तीन कंपनी चालत, मग सगळ्यांना रोजगार तर मिळाल.
मग रोजगार मिळू कयो, कारण तीन माणूस ना आम्ही तीन, एक दोन आणि दिलीप चौगुले.
मग असे का ह्याच्यासारखे तुझे माणूस मस्त चालला. तीन तीन माणूस हिरे तोरणच मात्र भारी नाही,
अरे हिरे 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 आहेत सगळे. पाटला तू ओळखलंच नाही. तुम्ही असे ते का नावं ठेवतात.
तोरणच मात्र भारी.
ते कोळशात ना कोहिनूर ते तुमका ओळखूक येत नाही ते.
हा बोधूच बरा आणलं तुझ्या तुझ्याबरोबर आणलंच बरे असतो.
त्यांका ओळखणारो माणूस होयो, त्यांका ओळखणारो माणूस होयो.
हा
चष्मा तुझ्याकडे हा, पण तो होया हा दिसत नाही तो कोणाक.
ओळखून नाही, आरसून नाही.
पाटला आम्ही आता काय आम्ही विचार केलो, फणस कोटीवर फणस असेच गळून जातात, पडून जातात.
बोल आता खायची फॅक्टरी सध्या सगळे फणस
कोण मुंबईवाले थंय असतात, कोणाक खेचो पत्तो नाही. पिकून कुसून कुसून ढोरा ढोरा खायत असतात, ढोरांची मजा होता.
पडून जातो सगळे फणस. मला फणसाची काय दारू बिरू बनवची आहे की फॅक्टरी आहे का?
नाही ना, दारू बिरू झाले आता, त्यांची पोटा भरली.
मग भरली
आता दुसरा आम्ही काम करणार, फणसाचं प्रोडक्ट.
फणसाचा प्रोडक्ट.
आणि त्याच्यात आम्ही काय करणार
हा फणस कोण नाही आहे काय तेवढे पिकून खराब होऊन जातं.
झाला ना ह्यात तुमच्या हयच चुकताच तुम्ही.
होय मग आता सगळ्या सांगताय ना मी फणस तुमका देव का
हा फणस आम्ही स्वस्तात देणार सगळे.
फणसापासून करणार काय?
फणसापासून आम्ही गरे उडवून देणार, गरे उडवून देणार.
गरे उडवून देणार. अरे लोक गरे
गरे
गरे उडून
अरे गरे खातात लोक, गरे
कोण नाही खात, गरे कोण नाही खायत ते.
कोण नाही.
खातात.
साठ साठा केली तरी ती काय चव नाही म्हणतात.
हा आंबो नाही एकदा आंबो माग.
आंब्याची साठा बरी ना, आंबे महाग गावतात, आंबे महाग. त्याच्यामुळे आम्ही काय केलं आता फणसाचं काढलो.
हा फणसाची
फणसाचा काढला.
फणस उडवून द्यायचा, सगळा उडवून द्यायचा, चारकंड घ्यायचा त्याचा
चारकांडा
हा,
चारकंड ढोर.
चारकांड.
कारखाना पण
आणि ढोरा आमचे दुश्मन, ढोरा येऊन चारकण बिरकण खातात ना, म्हणून आम्ही आधीच कच्चेच काढणार आणि त्याचा चारकांड बाजूक काढणार.
हा कच्ची आणि
ते पण बाई कोंड्याची.
हा चारकांड सगळी फणस कोटीपासून सगळे काढणार आम्ही, सगळे काय ठेवणार नाही फणसा.
चारकांडा सगळे सगळे फणस. चाला चाला.
तुझे पण आता तुझं पण खया फणस माका समजलं त्या दिवशी भाजयेक नेले तो काय गोड लागला भारी. आणि चारकण घेणार, चारकण घेणार, त्याचे वरचे काटे पण नाही फेकणार.
मग सगळे सगळे तुका फणस काट्याचं पण हे करणार
काटे काटे अशी असे मॅट बनवणार, मॅट ॲक्युपंक्चर.
ॲक्युपंक्चर
हा टाटा बाबलाक पहिला देणार.
हा
बारीक हो गयो ना माणूस.
हा हा. मग आणखी त्याचं काय करणार पुढे?
आणि त्याचे आता वेफर्सला लय डिमांड आहे.
चारखंडांचं करणार काय? वेपर
असे बारीक कापा करणार.
कोणते?
हा मग हा अरे बटाट्याची
चारखंडाचे वेपर. अरे घरांचे वेपर करतो तू, चारखंडाचे वेपर बाहेर हे असाच चालता वाटता तुका. हा, तेव्हाच काढत नाही असं बारीक झालं.
असे. अरे माझ्यासोबत माणसं पण आहेत.
हा, असंच काहीतरी जा खावचा नसता तर बाहेर खाता असा.
हा,
हा.
आमच्याकडे पण माणसात ना.
अरे सगळेजण सगळेजण काय करतात, बटाट्याची वेफर्स विकतात, केळ्याची.
हा, अलग तेव्हा तसे बाहेरसून आणलं वाटतं या.
आम्ही काहीतरी अलग करणार, अलग करणार, अलग करणार आम्ही.
हा, या चालात
हा बरोबर चालत, बघूया ना,
चालत
पंचायत बघ या, मी तुका सगळे फणस
आपण आपण
बघूया आता.
बिनस इथं हे करू.
वागटणार.
हा, वेगळा चालत फणस बिनस सगळे तुका मिळत.
नाही चाललं तर पुढच्या वर्षी काहीतरी वेगळा करूया. आता ह्या चलता काय बघूया.
चला चला चला.
चला मग.
आम्ही हवे तसे करणार.
तसे करणार.
करणार.